वारसा हक्काने किंवा ते सीएम झाले. मला आम्ही तर तुमच्याकडे हा सगळ्या काय महाराष्ट्रातील बघतोय, ज्यांच्यामध्ये कर्तृत्व आहे, ज्यांच्यामध्ये कार्य करण्याची ताकद आणि हिंमत आहे, तुम्ही सुद्धा आता मोदी साहेबांचे वारसदार व्हावे, स्वाभाविक आहे, त्यात काही. आणि
महोदयांना माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आधी आज आपण अध्यक्षीय भाषण ऐकूया. मी विजयभाऊ वडेट्टीवार यांना विनंती करते.
लोकनेते स्वर्गीय मास्टर कन्नमवार साहेब यांच्या शतकोत्तर आणि रौप्य महोत्सवी जयंती सोहळ्याला उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या मंचावर उपस्थित असलेले विशेष अतिथी म्हणून सन्माननीय हंसराजी अहिर, या मंचावर उपस्थित सन्माननीय स्वागत अध्यक्ष किशोरभाऊ जोरगेवार, आमच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर, आमदार सुधाकरजी अडबाले साहेब, आमदार देवरावजी भोंगळे साहेब, शोभाताई फडणवीस ताई, करणजी देवतळे, राहुलजी कन्नमवार आणि या मंचावर उपस्थित असलेले आमचे कार्यक्रमाचं आयोजन करणे किंवा समितीचे अध्यक्ष सूर्यकांतजी खनके, राजेंद्रजी कन्नमवारजी, अवधूत कोटेवारजी, संदीप गड्डमवारजी, सुरेश महाकुळकरजी, विजयराव बोलगमवारजी, मिलिंद बंदीवार, अशोकराव पुल्लावार, योगेंद्रजी पेंडेवार आणि डॉक्टर राहुलजी कन्नमवार, तुमचे पुढे बसलेले बँकेचे अध्यक्ष संतोषजी रावत, सुदर्शनजी निमकर, उपस्थित सर्व मंचावरील मान्यवर, माझ्या पुढे बसलेले सर्व दादासाहेबांच्या कार्यावर आणि त्यांच्या केलेल्या एकूणच त्यांचं जीवनपटावर आज जे काही मान्यवर वक्ते बोलणार आहेत त्यांचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित बांधवांनो, भगिनींनो आणि मित्रांनो, अत्यंत आनंदाचा हा क्षण आहे असं म्हणेल, कारण एकशे पंचवीसावी जयंती साजरी करत असताना या राज्याचे, या जिल्ह्यातील सुपुत्र एका माजी मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झाले, त्याबद्दल मी माननीय देवेंद्रजींचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवादही. हा मनाचा मोठेपणा आहे की काँग्रेसचे मुख्यमंत्री आणि किशोरराव ह्या मोठेपणा असतो. खरं तर त्यावेळेस राजकीय वारसदार म्हणून यशवंतरावांचे आम्ही दादासाहेब कन्नमवारांच्याकडे बघायचो. आता आम्हाला देवेंद्रजी, कारण कन्नमवार साहेबांच्यावर बोलता बोलता खूप काही साध्य करून घेण्याचं काम हुशारीनं किशोर जोरगेवारांनी केलं.
ते मधामधामध्ये फक्त तुम्ही म्हणत होता, तुम्ही मला आठवण करून दिली तशी, ते मधामधामध्ये कन्नमवार साहेब म्हणायचे आणि अधिक काम आपलं करून घेत होते. हुशार असतात काही, पण त्यामध्ये दादासाहेब कन्नमवारांचे करमवारांचा खरं म्हणजे यशवंतराव चव्हाणांचा वारसा वारसा का किंवा ते सीएम झाले. मला आम्ही तर तुमच्याकडे हा सगळ्या काय महाराष्ट्रातील बघतोय, ज्यांच्यामध्ये कर्तृत्व आहे, ज्यांच्यामध्ये कार्य करण्याची ताकद आणि हिंमत आहे, तुम्ही सुद्धा आता मोदी साहेबांचे वारसदार व्हावे, स्वाभाविक आहे, त्यात काही. आणि त्या अगोदर पाच वर्ष आपण जे किशोररावांनी प्रस्ताव मांडला या दोन्ही जिल्ह्याच्या विकासासाठी, त्या प्रस्तावाला माझं मी अनुमोदनही देतो. तो प्रस्ताव आणला असता तर बरं झालं असतं, मी सही पण केली असती.
आपण तिन्ही वार मिळून जाऊ यांच्याकडे.
मला माहीत नाही, पण आपण दोन नक्की आहोत. आणि तुम्ही बाजूची खुर्ची घेण्यात फार पटाईतात आणि राजकारणात एक कौशल्य, काही गोष्टी ज्युनियर कडून सिनियरला शिकावं लागतं, ते मी इथे आल्याबरोबर शिकलो की किशोरभाऊकडून काय शिकलं पाहिजे. मासा कन्नमवारांचं कार्य हा ही जमात मुळात ही जात विहिरी बांधणारी आणि घरं बांधणारी जात म्हणून ओळखीची. खरं तर घरं बांधणारी जात म्हणून या समाजाची ओळख. आम्ही सगळे मुळात वार लोक सगळे आंध्रातून आलेले, आमचे पूर्वज. नाही तर आम्हाला म्हणतील की तुम्ही पण आंध्रातून आलेले, काही लोक म्हणतात, पण आहोत ते आंध्रातून, तेलंगणातून आहोत, आमची बोलीभाषा ती लघु आहे. पण एक अत्यंत कमी समाजातला, अल्प समाजातला व्यक्ती या राज्याच्या प्रमुख पदापर्यंत जातो. यशवंतराव चव्हाणांचं नाव ज्यावेळेस पहिले मुख्यमंत्री म्हणून आल्यानंतर मोठ्या समाजाने या देशाचं नेतृत्व करावं का आणि इतरांना करू नये, त्यावेळेस त्याविरुद्ध मराठी भाषेमध्ये मराठी माणूस जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होत असेल तर त्याला जात आणि पंथ आणि धर्म आडवा येत नाही हे म्हणणारे कोण होते, तर ते मासा कन्नमवार होते. हेही त्या ठिकाणी आवर्जून सांगायचं. पण हा दिलदार म्हणा, मोठे म्हणा, त्यावेळेस ते पहिले आणि उपमुख्यमंत्रीची सुरुवात राज्यामध्ये पहिले उपमुख्यमंत्री होण्याचा मान मासा कन्नमवार साहेबांना होता, दादासाहेबांना. आणि त्यानंतर मग उपमुख्यमंत्री सुरू झाले महाराष्ट्रामध्ये. पूर्वी महाराष्ट्रात तिथूनच सुरुवात झाली आणि दुसरे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर म्हणजे दुसरे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यावेळेस त्यांनी मला वाटतं की अनेक पदावर काम करत असताना या नागपूर राजधानी असताना मध्य प्रदेशची राजधानी नागपूर असताना त्यांनी आरोग्य विभागाचं काम सांभाळलं. आरोग्य विभागाचे मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. स्वाभाविकच आहे, त्यांनी जी काही पायाभरणी केली विकासाची, त्या पायाभरणीला कळस म्हणून उभं करण्याचं काम आज देवेंद्रजी आपण करतात, ही स्वाभिमानाची आणि अभिमानाची विदर्भासाठी अभिमानाची गोष्ट असं मी मानतो. कारण त्यांनी पाया रोवला होता. जसं काही आपण चंद्रपूरच्या मेडिकल कॉलेज त्याची पायाभरणी किंवा त्याची सुरुवात त्यांनी केली, पण त्याला मोठं स्वरूप देऊन ज्याला जी निधीची आवश्यकता होती त्या चांगल्या कामाला ते कसं पुढे न्यावं, हे काही गोष्टी किशोर भाऊ तुम्ही सुरुवातीपासून होते, पण आम्ही पंचवीस तीस वर्ष सभागृहात होतो, त्यामुळं देवेंद्र भाऊंच्याकडे लाबीमध्ये बसताना आम्ही अनेक गोष्टी आम्ही शिकल्या, काम कसं करायचं. आता म्हणून त्यांना ती ते कुठलं काम कधी करावं हे त्यांना ठाऊक आहे. ते काम जे काम कन्नमवारजींनी केलं आणि त्या कामाला पुढे नेण्याचं काम केलं. मला आठवतं की चंद्रपूर आणि गडचिरोली जोडणारा जो पुलाचा मंजुरी आहे त्या काळात वैनगंगेच्या त्या पुलालाच खरं म्हणजे आम्ही नावेनं जायचो, आमच्या आजोळाकडे जायचं असेल तर गडचिरोली. माझा जन्म करंजीचा, पण आम्ही मी तिकडे माझं आजोळ होतं, तर आम्ही डोंग्यातून जायचो, वैनगंगा भरली असती त्यावेळेस. त्या ब्रिजच्या भूमिपूजनाचं काम मला वाटतं त्यांनी मंजुरी देण्याचं काम त्यावेळेस त्यांनी केलं. किती कामं सांगावी त्या काळात, कुठेही काय साधनं नसताना बांधकाम मंत्री म्हणून, दळणवळण मंत्री म्हणून ते घर उभं करणारा, घर बांधणारा, विहीर खोदून पाणी देणारा समाज आणि त्या समाजातला माणूस महाराष्ट्राचं नेतृत्व करून इतरांना आश्रय, इतरांना घर देतो, इतरांना पाण्याची व्यवस्था करून देतो, हे आपल्या छोट्या समाजासाठी नक्कीच अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. मला इथे एक गोष्ट आवर्जून सांगितली पाहिजे की गडचिरोली आणि चंद्रपूर दोन्ही जिल्हे आपण दत्तक म्हणून स्वीकारला. इथे ज्या जिल्ह्या ज्या ठिकाणी मारोडा गावामध्ये सावलीचं नेतृत्व करत असताना मारोडा गावामध्ये दादासाहेब त्यांची ती कर्मभूमी, तिथूनच राजकीय जीवनाला सुरुवात त्या मारोडा गावापासून झाली. आणि मला वाटतं तुम्ही सुद्धा राजकीय धडे बालवयात मूलमध्येच घेतले, म्हणजे हे एक साम्य आहे. आणि अशा वेळेस आपण भविष्यात देशाचं नेतृत्व कराल, पण कोणी ना कोणीतरी वाराला मात्र जवळ ठेवाल.
त्याचा नंबर किशोररावांनी पहिले लावून घेतला आणि ते मला म्हणतात येता का दुपट्टा आणू का, म्हणजे नंबर आपला लावणार आणि दुपट्टा माझ्या गळ्यात घालणार, घ्या आवडून, मी मजा मारतो. केवढे पा आमदार व्हायचं होतं त्यावेळेस माझ्या हातून दुपट्टा टाकला, आता दुसऱ्या आमदार झाले तर मला म्हणतात दुपट्टा टाकू का. सगळी बात. पण एक सांगतो आपल्याला, विकासाची दृष्टी असणारे लोकनेते म्हणून दादासाहेब यांची ओळख महाराष्ट्राला होती. खडतर प्रवास, पेपर विकणारा मुलगा ते महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदापर्यंत जातो, तेही गडचिरोली चंद्रपूर सारख्या झाडीपट्टीतील दुर्गम भागातील कुठलीही साधनं नसताना गांधी विचाराने प्रेरित होऊन काँग्रेसमध्ये प्रवेश होतो, गांधींचा विचार आत्मसात करतो आणि गांधी विचारानेच संपूर्ण आयुष्य त्यांनी जगले, ते जगले. अशा एक समर्पित जे काही नेतृत्व होतं त्या नेतृत्वाच्या या शतकोत्तर जयंतीला माननीय मुख्यमंत्री म्हणून आपण आलात. आम्ही मागणार नाही काही, कारण किशोररावांनी स्वतःसाठी एवढं मागून घेतलं आहे, त्यामुळं मी पर्सनल भेट त्यावेळेस काही मागेल, पण चांगल्या ज्या काही गोष्टी फोनवर बोललो ते पण सांगून टाकले. आता मला विचार करावा लागेल की तुमच्याकडे नाही तर हे भलतंच काही सांगून टाकतील फोनवर बोलल्यावर, त्यामुळे त्याचे फोन आता मी पुढच्या वेळेस स्टेप करून ठेवणार आहे, मी नेमकं काय बोललो. मी म्हणलं किशोररावांचा नंबर लागत असा आनंद आहे, त्यामुळं बोललो, तर ते सगळंच बोलून टाकले. त्यामुळे
तुमची तुमच्या माझ्याविषयी असलेल्या सदिच्छाच बोलल्या.
काय सदिच्छा आहेत, सदिच्छा राहणार. शेवट आपल्याला राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण विकासासाठी एकत्र आलेली सगळी मंडळी आहोत, तो विचार ठेवून आलेलो. महाराष्ट्राच्या भविष्याचा निर्णय घेणारे, महाराष्ट्राचं भविष्य घडवणारे, महाराष्ट्रातील ज्यांच्या हातामध्ये विकासाची एक पूर्ण शक्ती आपण सगळी त्यांनी, त्यामुळे मी म्हणालो की महांकालीकडे आपण गेलो, महांकालीचं दर्शन नाही, आपण आपला कर्तृत्व आणि देवेंद्र भाऊ आपण आपल्याला सगळ्या देवीचा आपल्याला आशीर्वाद आहे. काय कुठे जायचे, काय महांकालीकडे जायची गरज नाही, एवढं प्रचंड ताकद आपल्या पाठीमागे उभी झाली. पण ह्या महांकाली आपल्याला नक्कीच या दोन्ही जिल्ह्याच्या विकासासाठी आणि दादासाहेबांचं उर्वरित काही स्वप्न असेल ते पूर्ण करण्यासाठी नक्की आम्हाला सहकार्य मिळेल. पण दोन गोष्टी राहून गेल्या होत्या. एक तर मेडिकल कॉलेजला दादासाहेबांचं नाव द्यावं, कारण त्यांची पायाभरणी केली होती, असं कन्नमवारांचं नाव द्यावं अशी सगळ्यांची इच्छा आहे. आणि हा समाज गरीब समाज आहे, जो परंपरागत पूर्वपार जे आलेली त्यांच्याकडे काही व्यवसाय होता तो आता हिरवला गेला आहे. आणि म्हणून या मंडळ या समाजासाठी एखादा आर्थिक विकास मंडळ करून या गरीब आणि उपेक्षित समाजाला न्याय देता येईल तर त्यासाठी आपण सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण आलात, आपल्याला शुभेच्छा. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांनाही आयोजकांचे आभार. धन्यवाद. जय हिंद, जय सेवा, जय भीम. सलाम अलैकुम, राम राम.